कोरोना काळात पीपीई किटमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यांनी भ्रष्टाचारावर बोलू नये. कोरोना काळात मेलेल्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम ज्यांनी केलं त्यांनी भ्रष्टाचारावर बोलू नये. स्वप्न कोणीही बघू शकतो. अनेकांना जो बायडन होण्याची स्वप्न पाहत आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना नंबर वन बनणार बनणार. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत दोन हजार तीनशेपैकी सतराशे ग्रामपंचायती आम्ही जिंकल्या. सगळ्याच निवडणुका आम्ही जिंकत आहे. त्यामुळे राऊतांनी स्वप्नात राहणंच चांगलं. संजय राऊतांनी आयुष्यभर पत्रकार बैठका घेत बसावे. आगामी लोकसभेच्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसला जिंकलेल्या तेरा जागेवर शिवसेनेचा दावा. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा जागा शिवसेनेकडेच हव्यात, मात्र या मुख्यमंत्री शिंदे निर्णय घेणार. सारथीच्या विद्यार्थ्यांनी कायद्यातील तरतुदीचा अभ्यास करावा. मागासवर्गीय आयोगाला सर्वाधिक निधी मुख्यमंत्री eknath shinde यांनी उपलब्ध करून दिला आहे. फेब्रुवारीमध्ये आरक्षण प्रश्नी विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे. सिंधुदुर्गच्या जागेवर देखील आपला दावा असून याबद्दल eknath shinde, फडणवीस, अजित पवार यांनी अंतिम निर्णय घेतील. आता निवडणुकीबाबत काहीही असू देत, सगळे सर्वे उलटे होतील.
ते सरकारमध्ये होते, ते भाजपला मिळत नव्हतं, त्याचं काय?
आमदारांना दिलं.
त्याच्यामुळे त्यावेळी त्यांनी जे काय केलं ते सगळं चाललं. परंतु मला असं वाटतं की कुठच्याही आमदारावर, लोकप्रतिनिधीवर अन्याय व्हावा असं कृत्य आमच्याकडनं, महायुतीकडनं झालेलं नाही आणि भविष्यामध्ये होणार नाही.
सिंधुदुर्गमधला आणखी वीसला शिवसेनेला नंबर एकचा पक्ष बनवायचा असा नवसंकल्प केला तुमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
आमच्या ना मग हां, स्वप्न कोणीही बघू शकतं. मी पण असं सांग म्हणू शकतो की ह्या वर्षी मला बायडन व्हायचं आहे. त्याला काही काहीतरी तारतम्य असलं पाहिजे. ज्या पद्धतीनं परवाच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तेवीसशेपैकी सतराशे आम्ही जिंकल्या महायुतीनं. त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या, आम्ही जिंकल्या. तालुका खरेदी विक्री संघ आम्ही जिंकले. तर सगळ्याच निवडणुका जर आम्ही जिंकतोय तर मला असं वाटतं की आता ठीक आहे, स्वप्नात राहिलेलं चांगलं.
साहेब, जिल्ह्यातील.
कोल्हापूरच्या दोन्ही जागा आता शिवसेनेकडेच आहेत, मात्र त्या दोन हजार चोवीसलाही शिवसेनेकडेच राहणार तुमच्या आढावा.
शिवसेनेकडच्या जागा ह्या शिवसेनेनंच लढल्या पाहिजेत असं कार्यकर्ते म्हणून आमचं मत आहे. परंतु त्याच्यावर निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही सगळ्यांनी मुख्य नेते eknath shinde साहेबांना दिलेले आहेत. पण जिथं आमचे कॅन्डिडेट निवडून आलेले आहेत आणि जिथं शिवसेनेनं पूर्वी लढलेल्या जागा आहेत तिथं विजय मिळालेला आहे आमच्या सगळ्यांच्या सहकार्यांमुळं, त्याच्यामुळे ती जागा शिवसेना लढली पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
खरं तर नव नव जर लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर मविआला अठ्ठावीस जागा मिळतील आणि महायुतीला एकोणीस ते वीस जागा मिळतील असा सर्वे आहे.
मध्य प्रदेशमध्ये देखील ऐंशी जागा बी जे पीला मिळतील असा सर्वे होता.
राजस्थानमध्ये पंच्याहत्तर जागा मिळतील असा सर्वे होता. छत्तीसगडमध्ये तर तीस पस्तीस जागा मिळतील असा सर्वे होता. तिन्ही राज्यांमध्ये बी जे पी थम्पिंग मेजॉरिटीनं आली. त्याच्यामुळे सर्वेपेक्षा काम आम्ही मानतो आणि कर्तृत्ववान तिन्ही नेते असल्यामुळं हे सर्वे उलटे होतील आणि आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा खासदारकीच्या जिंकू, हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
महायुती का शिवसेना?
हां,
महायुती का शिवसेना?
आता अठ्ठेचाळीस जागा शिवसेना कशी जिंकेल?
सर.
महायुतीत जिंकणार ना.
सिंधू
एकोणपन्नास जागा पुढची शिवसेना जिंकेल. आमच्या समोरची जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ती एकोणपन्नास जागा जिंकेल.
अ, सिं
त्या <clears throat> महाविकास आघाडीला पराभूत करून महायुतीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस निवडून आल्या पाहिजेत म्हणून तिन्ही नेते, म्हणजे त्याच्यामध्ये शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे कसोशीनं प्रयत्न करतायत.
हम्म.
आणि शिवसेनेनं ज्या जागा पूर्वी जिंकलेल्या आहेत, आम्ही लढलेल्या आहेत, त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय संघटनात्मक बांधणीसाठी आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी स्वतः मेळावे घेत आहेत. त्याच्या नियोजनासाठी मी असेल, दीपकभाई केसरकर असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, कोल्हापूरमध्ये आज आम्ही आलेलो आहोत.
अ, खरं तर या लोकसभा मतदारसंघ आहे, त्याकडे कसं पाहता?
ते तेरा जे जिंकलेले आहेत ते मला असं वाटतं की आम्हीच जिंकलेले आहेत.
रायगड आहे, रायगड सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये
तर रायगड मला असं वाटतं की शेड्यूलमध्ये रायगड नाही आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे.
आहे.
मला असं वाटतं रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे. आपल्याकडे टाईमटेबल कदाचित चुकून वेगळं आलं असेल, परंतु शिरूर आहे, मावळ आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे, त्याच्यानंतर अमरावती आहे, त्याच्यानंतर रामटेक आहे, त्याच्यानंतर ठाणे आहे, कल्याण आहे, त्याच्यानंतर कोल्हापूरचे दोन्ही आहेत, म्हणजे इचलका हां दोन्ही आहेत, त्याच्यानंतर मला असं पालघर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आताच्या दौऱ्यामध्ये कुठेही रत्नागिरी रायगड आहे माझ्या तरी बघण्यात आलेलं नाही.
कोल्हापूरच्या दोन्ही
त्या प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे ना. आता मला वाटलं अजून कुठली तरी जागा मागावी तर मी देखील मागू शकतो. शेवटी ठरवणार आहेत कोण, तीन नेते ठरवणार आहेत. कॅल्क्युलेशन कोण करणार आहे, तीन नेते करणार आहेत. त्या मतदारसंघामध्ये माझा मतदारसंघ येतो, याच्यामधनं सत्तर हजाराचं मताधिक्य त्यावेळीच्या उमेदवारांना मिळालं होतं. माझ्या बाजूला शेखर निकमांचा मतदारसंघ येतो, तिथं बऱ्यापैकी आमची सगळ्यांची ताकद आहे, तिथं पन्नास हजाराचं मताधिक्य त्यावेळच्या शिवसेनेच्या उमेदवारांना मिळालं होतं. एक मतदारसंघ दीपकभाई केसरकरांचा येतो, तिथं जवळजवळ तीस पस्तीस हजाराचं मताधिक्य हे दीपकभाईंनी दिलेलं होतं. ते मला असं वाटतं की ह्या सगळ्या मतदानाचा विचार नेते मंडळी करतील, त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची काही आवश्यकता असं वाटत नाही. आणि ज्याच्यामध्ये जे कोण इच्छुक नाहीत त्यांनी फक्त बोलू नये एवढीच माझी विनंती आहे. आणि नेत्यांवर सोडावं. जर <clears throat> कालची माझ्या बंधुराजांची स्टेटमेंट बघितली, त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की नितेश राणेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सगळ्यांची इच्छा असेल तर मी लढेन, अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे. आजपर्यंत आमच्या युतीमध्ये स्वयंघोषित कोण नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे एकनाथजी शिंदेसाहेब ठरवतील, जे देवेंद्रजी ठरवतील, जे अजितदादा ठरवतील, ते तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मान्य करावं लागेल.
दावा आपण करणार नाही.
साहेब शेव
दावा आहेच ना, दावा करणार नाही कोण सांगितलं.
दावा आहेच ना, शिवसेनेची ती जागा आहे, शिवसेनाच लढणार आहे, ही आमची भूमिकाच आहे ना.
साहेब शेवट
पण त्याच्यातनं जो काही निर्णय घ्यायचा आहे ते तीन नेते मंडळी घेतील. परंतु शिवसेनेचं मताधिक्य, शिवसेनेचं मतदान हे जर बघितलं तर फार मोठ्या पद्धतीचं आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्याचा विचार करून तिन्ही नेते निर्णय घेतील.
साहेब शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाबद्दल.